मित्रांनो, मेष राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2025 असणारे प्रगतीने भरलेला आणि अधिक नफा देणारा. महत्त्वाच्या कामातले अडथळे दूर होतील, अडकलेले पैसे मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आर्थिक बाबतीत हुशारीने निर्णय घ्यावे लागतील. मग आणखीन काय काय घडणार आहे जानेवारी महिन्यामध्ये मेष राशीच्या बाबतीत? नवीन वर्षाची सुरुवात त्यांच्यासाठी कशी ठरणार आहे, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जे मनात तेच ओठावर असणारी मेष रास, एक घाव दोन तुकडे करणारी मेष रास, महत्वाकांक्षी मेष रास, संतापी मेष रास, पण त्याचबरोबर आपल्या माणसांसाठी जीवाचं रान करणारी मेष रास. अशा या मेष राशीसाठी 2025ची सुरुवात नक्कीच खास ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांसाठी करिअरच्या क्षेत्रामध्ये अधिक लाभ प्राप्त होताना दिसतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या काही इच्छासुद्धा पूर्ण होताना दिसू शकतात. हेही तितकंच खरं आहे की तुमचा खर्च जानेवारी महिन्यामध्ये वाढू शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना त्यांच्या पद आणि प्रतिष्ठेची काळजी घ्यावी लागेल. मानसिक ताण थोडासा येण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन किंवा जी कुठली साधना उपासना तुम्ही करता ती चालू ठेवावी लागेल, कारण साधना उपासना मानसिक ताणतणावातून दूर करते. पण करिअरच्या बाबतीत मात्र तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये भाग्याची साथ मिळताना दिसणार आहे. करिअरसाठी लाभदायक असे संकेत असतील. करिअरमध्ये हळूहळू यशप्राप्ती दिसून येईल. नवीन नोकरीच्या संधी तुमच्या जीवनात येऊ शकतात. जानेवारी महिन्यामध्ये तुमचे लहान बहीण किंवा भाऊ यांच्याशी कुठल्या तरी गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. म्हणून बोलताना विचार करून बोला, शब्दांची निवड योग्य ती करा. शक्यतो वाद होणार नाही याकडे लक्ष द्या. या काळात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं वर्चस्व टिकवून ठेवाल. तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफा मिळताना दिसेल. प्रवास घडून आले तर ते सुद्धा शुभ ठरतील. महिन्याच्या मध्यापर्यंत तुमचा व्यवसाय नवीन उंची गाठताना दिसेल. प्रशिक्षणासाठी म्हणून परदेश गमनाची सुद्धा शक्यता आहे. जर तुम्ही अविवाहित आहात, तुमच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, तर विवाह जुळण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे तसे योग आहेत, तसे ग्रहमान आहे. नोकरी धंद्यात तर एक पाऊल पुढे असणारच आहे, पण त्याचबरोबर तुमचं आरोग्य सुद्धा जानेवारी महिन्यामध्ये चांगलं असणार आहे. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर शैक्षणिक प्रगती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तुमचा जो खर्च होणार आहे तो धार्मिक कार्यासाठी होताना दिसेल, पण कायदेशीर बाबींबाबत मात्र तुम्हाला जरा सांभाळून वागावं लागेल. तुम्हाला हवी असणारी गोष्ट मिळवण्यासाठी कायदा मोडू नका. कायद्याच्या विरुद्ध जाऊन कुठलीही गोष्ट करू नका, ती तुम्हाला महागात पडू शकते. कायद्याने वागा, कायद्याचं बोला आणि कायद्यानेच गोष्टी करा, जेणेकरून त्या गोष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. आता जर तुम्हाला 2025 हे संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या कसं जाणार आहे, कौटुंबिकदृष्ट्या कुठले महत्त्वाचे बदल घडणार आहेत हे सविस्तर सांगण्यात आलं आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. त्याचबरोबर मार्च महिन्यापासून मेष राशीची सुरू होणारे साडेसाती.
साडेसाती शब्द ऐकला की माणसं घाबरून जातात लगेचच, पण घाबरून न जाता तुम्ही कुठल्या उपाययोजना करायला हव्या हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर साडेसातीमध्ये कसं वागावं, कोणत्या चुका अजिबात करू नये, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओत मिळेल. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की ऐका. आणि साडेसाती सुरू होण्याआधीपासूनच म्हणजे जानेवारी महिन्यापासूनच तुम्ही उपाययोजना सुरू करू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे हनुमानाची उपासना सुरू करणं. 2025 या 1 जानेवारीपासूनच तुम्ही मारुतीरायाच्या उपासनेला सुरुवात करू शकता. त्यामध्ये मग रोज मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा हनुमान चालीसा म्हणणं असेल किंवा मारुतीरायाच्या एखाद्या मंत्राचा जप करणं असेल, या गोष्टींचा समावेश आहे. यापैकी कुठलीही एक गोष्ट निवडू शकता आणि ती नियमित ठराविक वेळेला रोज न चुकता करू शकता. त्यामुळे निश्चितच साडेसातीमध्ये येणाऱ्या समस्या दूर होतील. मित्रांनो, लक्षात घ्या, भविष्यात चांगल्या घटना घडाव्या असं वाटत असेल तर वर्तमानातल्या कृतीला सुधारण्याची गरज असते आणि हेच मेष राशीच्या लोकांना जानेवारीपासून करायचं आहे. येणारं वर्ष शुभ जावं, चांगल्या घटना तुमच्या आयुष्यात घडाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 1 जानेवारीपासूनच तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. काही चांगल्या सवयी करून घ्या, काही चांगल्या सवयींनी आयुष्यामध्ये सुधारणा घडवून आणा. नक्कीच त्या तुम्हाला भविष्यात सोनेरी दिवस दाखवतील. तसा जानेवारी महिना तुमच्यासाठी उत्साहवर्धक असणार आहे. स्वतःसाठी उभं राहण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे आणि त्या संधीचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. नवीन मार्गावर नव्या संधी तुमची वाट बघतायत. त्या संधींचा फायदा घेणं तुमच्या हातात आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.